विकी विकी माझ्यासोबत खोटं बोलतोय. मला असं वाटायला लागले की विकी विकी माझ्यावर प्रेम नाही करत असंच वाटायला लागलंय. चल मी आताच्या आता बाबांना नाही ना, मला काहीच कळेना, मी कॉलेजला जाते. विकी कुठे ते बघते, त्याला स्पष्ट विचारते की तुला खरंच माझ्यासोबत लग्न करायचंय का नाही? तू मला का टाळाटाळ करतोय? एवढे फोन केले तरी उचलत नाही आणि जर फोन उचलला तर असं बोलतोय मला. विकी ज्यावेळेस फोनवर बोलत होता ना त्यावेळेस आहे ना मला कुठल्या तरी मुलीचा आवाज आला होता. नक्कीच नक्कीच कुठल्या मुलीसोबत तर नाही ना विकी? म्हणजे त्याच्या मैत्रिणी आहेत, खूप आहेत अशा मैत्रिणी, पण मला फसवत तर नाही ना? माझं मन का असं म्हणतं की विकी मला फसवतोय वगैरे. नाही नाही संजना, विकी असं नाही करू शकत, मला नाही फसवू शकत. माझ्यावर प्रेम करतो ती, मला नाही फसवू शकत, माहीत आहे मला. हे हे उगाच माझ्या डोक्यात काही विचार येते. संजना ताई आली आली माझी शत्रू, मेन शत्रू हेच थोबाडतो. कशाला येते काय माहित. काय कशाला आली माझ्या पाठीमागं? तुला किती वेळा सांगितलं ग? काय घरी तुझ्या डोक्यामध्ये बसत नाही का ग? किती वेळा सांगितलं माझ्या रूममध्ये येताना दरवाजा वाजवून यायचं, लॉक करून यायचं, तुला कळत नाही का एकदा सांगितलेलं? हा कशाला आली? जात हे बघ, मला एकटे राहू दे, जाते इथून जातो. हे बघा संजना ताई, बरोबर आहे तुमचं, पण हे बघा तुम्ही दुःखी दिसले त्याच्यामुळे ना बाबांनी मला पाठवलं ना आईने पाठवले, माहिती आहे का? आई म्हणत होते की म्हणजे बाबांना पण कळालं की तुम्ही रडले, तुमचे डोळे बघून त्यांनी ओळखलं. तुम्ही जरी म्हणलं का नाही की ती विकी म्हणणार त्याच्या आईवडिलांना पुढच्या आठवड्यात पाठवतोय असं तसं, पण विकी तुम्हाला चांगलं बोललं नसणार आहे असं वाटतंय मला. ती विकी येणार लय नालायक मुलगा आहे बघा. हे बघा संजना ताई, माझं ऐका तुम्ही. हे बघा जे काय आहे ते विकीचा विषय सोडून टाका, आता खरं काय ते तर सांगून टाका ना, तुम्ही लपवू नका. आई म्हणले की जे काय खरं आहे ते संजनाला विचारतो, तर खरं आहे ते तुम्ही मला तर सांगा, मी तुमची मैत्रीण म्हणून समजावं, असं नका करू तुम्ही. काय सांगून टाकू तुला खरं? काय सांगून टाकू? हे बघ रिया, तू आहे ना, तू हे बघ माझ्या रूममध्ये येत जाऊ नको, मला विचारत जाऊ नको. माझ्या लाईफमध्ये माझ्या आयुष्यामध्ये काय चाललंय ना ते माझी मी बघून घेईन, कळलं का? हां ते विकी माझं प्रेम आहे आणि विकी कसा आहे कसा नाही ते मला माहिती आहे. तू त्या विकीकडून किती पैसे घेतले, त्याला किती ब्लॅकमेल केले ते आहे ना, तू तुझ्या नवऱ्याला आहे ना, तुझ्या नवऱ्याला हां त्याला तू उल्लू बनवू शकते, त्याला बेवकूफ बनवू शकते. ते माझा आदित्य दादा लय साधा भोळा आहे ग, तुझ्या प्रेमामध्ये आंधळा झालाय ना ती, त्यामुळे त्याला आहे ना बायको किती खोटं वागते, किती फसवते, किती धोका देते त्याला नाही कळतंय. हां पण मला कळतं बरं का, मला कळतं सगळं, त्यामुळे मला समजवण्याचा प्रयत्न करू नका. निघायचं बघ इथून, निघायचं बघ बरं का, नाही तर लक्षात ठेव, मी लय अभद्र बोलू ना तुला. हां त्याच्यामुळे ना तू तू माझ्या नादी लागू नको, मी टेन्शनमध्ये आधीच. चल निघ निघ इथून. हे बघ संजना, मी तुला तू शहाणी असेल तर ऐक, 2 मिनिटं ऐक तू. मी काय तुझी दुश्मन नाही किंवा तुझा भाऊ तुझा दुश्मन आहे का सांग बरं? तुझ्या आई वडील तुझे दुश्मन आहेत का? आईंना विकीला बघितलं बघितलं, आई काय म्हणत होत्या की विकी चांगला नाही असं म्हणत होत्या ना, त्यांनी लगेच ओळखलं. हा आपल्यापेक्षा त्यांनी ना उन्हाळ्या पावसाळा जास्त बघितलेलं असतात, मोठ्या माणसाचं जरा ऐकावं. तू तू प्रेम प्रेम करते ना, तुला खरंच लय पश्चाताप होईल मग नंतर आहे ना, खरंच तुला पश्चाताप करण्याशिवाय काय पर्यायच नाही. मी तुला तेच सांगते, शहाणी असेल तर आहे ना तू ऐक जरा. ते विकीच्या लय भानगडीत पडू नको तू. ती मुलगा एवढा नालायक मुलगा आहे ना, खरं सांगते तुला. जर माझं खोटं वाटत असेल का नाही, आमच्या गावात शांता काकू राहतात बघ, शांता काकू आहे ना, त्यांना सगळी डिटेल माहिती आहे. तू त्यांना त्यांचा नंबर देते मी, वाटलंच तू आपण दोघी भेटायला जाऊ, तू त्यांना सगळं विचार, सगळं माहिती आहे.
मला नाही विचारायचं, कळलं का? मला तुझ्या गावातल्या बायांना काही विचारायचं नाही. तुझ्या गावातले आहेत ना, मग तुझी साईड घेणार ना ते. आ? अगं माझ्या भोळ्या बाबड्या भावाला फसवलं तू, कायदाशीन कुठली. आ एवढी कसली ग नालायक बाई तू, आमच्या घरात आहे ना की अवदसा शिरलीस, तुला लाज कशी वाटत नाही ग? आ तुझं हे बघ, तू आहे ना आदित्य माझ्या भावासोबत आदित्य दादासोबत लग्न केलं ना तेव्हापासून आमच्या घराची सुखशांतीच गेली बघ. तू आहे ना लक्ष्मीच्या पावला नाही आली, तू आहे ना अवदसाच्या पावलाने आली बघ, माहितीये का? तू आली आणि लक्ष्मी आमची बाहेर गेली बघ, माहितीये का? सगळं आम्ही सगळी रडणं पडणं अजिबात नव्हतं, मी लय सुखाने जगत होती, पण तू आली ना सगळं वाटोळ वाटोळ झालंय बघ, लक्षात ठेव. हा आणि काय ग शांत काकू म्हणते, कोण शांत काकू? मी नाही ओळखत. हा सगळे तुझीच माणसं आहेत ना ती, तुझीच माणसं तुझीच साईड घेणार आणि दिला असेल त्यांना दोन पैसे, माझ्या बाजूने बोला असं तसं. काय माहितीये का? हे बघ ए रिया, तुला आहे ना माझं माझं आहे ना सुखाने चाललेलं, ती विकी म्हणणार माझ्यावर लय प्रेम करतो ना, हा मला लय जपतो प्रेम करतो म्हणून तू जळते माझ्यावर. तुला भेटला नाही ना ते, हा तुझ्यासोबत प्रेम नाही करत, तू किती प्रयत्न केला पण ते तुझा झाला नाही, ते माझा व्हायला लागलाय ना म्हणून तुला देखवत नाही बघ. जळकुटी तू, जळकुटी दुश्मन माझी. ए संजना, एवढं पण माझ्यावर आहे ना मला असला अभद्र बोलू नको, सांगून ठेवते. तू माझी नणंद आहे म्हणून सनी तुझं आयुष्य बरबाद होऊ नाही, तुला पश्चाताप तर होणारच आहे बघ. हा आई आणि बाबा मला म्हणले होते की संजनाला विचार जरा, तिच्या चेहऱ्यावर जरा थोडी उदासी दिसते म्हणून मी विचारायला आली होती, पण जाऊ दे, तू त्या लायकीचीच नाही. तुला किती म्हणलं आपलं नाही ठीक आहे म्हणलं, नणंद म्हणून नाही पण चांगलं मैत्री म्हणून सनी म्हणलं, आपलं दोघीचं वय हाय सेम म्हणून सनी म्हणलं विचारावं चांगलं, मी चांगलं बोलण्याचा प्रयत्न करते तर तू वाकड्या वाकड्या शिरते. जा, मला काय करायचं, तुला खड्ड्यात पडायचं तर पड, मी चांगलं सांगायला आली होती. आणि एवढं लक्षात ठेव, मी तुला आहे ना अक्षरशः मनापासून सांगते आणि हे मनापासून सांगते तुला ना, आमच्या गावातल्या बायांना मी कुणाला पैसे नाही दिले आणि काय नाही दिले, तू काय माझी शत्रू नाहीये. ती विकी म्हणणारा तुला फसवतोय फसवतोय, तुझ्यावर प्रेम नाही करत. तुला हा दिवस नक्कीच बघायला भेटेल एक ना एक दिवस की तुला पश्चाताप करण्याशिवाय पर्याय नाही. मग बघ, मग तुला कळेल रिया म्हणत होती ना तेच खरे, आणि तुझा भाऊ म्हणत होता ना तेच खरे, कळेल तुला. बस तशीच, मला काय करायचं, मी चांगलं सांगते. काय ऐकायचं असेल तर ऐक, नाही तर मला काय घे नाही.
रिया तोंड सांभाळून बोल, काय बोलते संजनाला? हा लायकी बिकी काढते माझ्या पोरीला? काय काय केलं माझ्या काय पोरीनं असं केलं? हा मी तुला काय म्हणलं, माझ्या पोरगीच्या चेहऱ्यावर रडलेलं, तिचं रडलेलं डोळं दिसतंय, चेहरा उदास दिसतोय, तिला नीट विचार म्हणलं. हा माझी पोरगी तुला काय बोलली तर गबस म्हणलं, तू तिला सुनावते का? हा हिंमत कशी झाली तू संजनाला अशी बोलायची?
अहो आई, मी चांगलंच बोलत होते, संजनाला चांगलंच बोलत होते, ते मला लय काय बाय काय बाय बोलायला लागली. ते म्हणते की तू लग्न झाल्यापासून आमचं वाटोळं झालं, लक्ष्मी गेली, हे लय काय काय म्हणत होती माहितीये का? मी माझ्या तोंडाने बोलू पण नाही शकत म्हणून मी थोडंसं बोलले. मी तुम्ही नाही आधी ऐकलं ती काय म्हणत होती ती. अगं आई बरं झालं तू ऐकलं, तुला विश्वास नसता ना, बघ बघ ऐकलं ना कशी बोलते ती. आ अगं मी जेवढी दुःखी असेल ना तेवढं तिला चांगलं आहे बघ. आणि दुःखामध्ये का नाही अजून आहे ना माझ्या आहे ना अक्षरशः दुःखावर नमक नमक आहे ना मीठ मीठ चोळते बघ, अशी तर हाय ती. बघितलं ना, कळलं ना आता तुझी सून कशी आहे ती, लय वाटायचं लय चांगली चांगली. बघ आता ऐकलं ना तुझ्याच कानाने कशी बोलते ती. मी टेन्शन मध्ये असून मला नीट समजायचं तर अशी बोलते.
काय ग रिया, हा तुला म्हणलं होतं माझ्या पोरीला नीटनीटकं म्हणलं, व्यवस्थित विचार म्हणलं, तू तिला तिची लायकी काढते हे करते का? हा तुला माहिती आहे ना ती टेन्शनमध्ये आहे, हा टेन्शनमध्ये आहे सगळं, आम्ही सगळे टेन्शनमध्ये, तू तिला आहे ना व्यवस्थित समजून सांगायचं दोन गोष्टी, तर तू तिला दुःखावर तिच्या नमक हे करते का तू? हा नाही नाही, मी काय म्हणते, तुझ्यावर एवढा विश्वास ठेवला मी, माझ्या पोरीची न साईड घेता तुझी साईड घेतली मी, आणि माझ्या पाठीमागं माझ्या पोरीला अशी खुनसडवणी करते का?
अहो आई मग मला नका सांगू. हा तुमची पोरगी एवढी टेन्शन मध्ये का नाही, तुम्हाला एवढी टेन्शन दिलं तर मला ह्यातमध्ये पडू नका, पाडू नका तुम्ही. हा तुम्हीच मला म्हणता की संजना काय करते ती बघ, संजनाचा चेहरा असा आहे, संजना रडल्यासारखी बसली तिथं असं तसं तुम्ही मला सांगता, नंतर आहे ना ती मला अभद्रवाणी बोलती, मग मी खपून घेऊ का सांगा बरं?
हा, हे बघा आई, तुम्ही काय ऐकलेलं नाहीये, त्यामुळे तुम्ही काय मला असं बोलू नका की माझ्या पुरीला असं बोलली आणि तसं बोलली. तुम्हाला असं वाटत असेल तुमची पोरगी पण लय काय काय बोललेली मला, मी त्यातमध्ये काहीच नाही बोललेली. हा, तुम्हाला जर एवढं वाटत असेल ना तर मला ह्यातमध्ये मध्ये घेऊ नका. तुमची पोरगी जाणं तुम्ही जाणं, तुमची तुम्ही बघून घ्या, मला मध्ये ह्यातमध्ये पाडू नका तुम्ही.
अगो बाय बाई, काय हिचा तोरा, काय फडा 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 बोलते. हा कुठून आलं एवढं बळ? हा कुठून आलं एवढं बळ? हा 4 दिवस माहेरला गेली म्हणून आई बापाने शिकवलं काय? हा ही शिकून पाठवलं काय तुझ्या आई बापाने की सासूला बोलायचं, नंदाला असं बोलायचं म्हणून सनी? हा अगं तुझा लाड करून तू आमच्यावरच उलटायला लागली.
हे बघा आई, माझ्या आई बापाने असं काही शिकवलेलं नाहीये, कारण लग्न झाल्यापासून मी सगळं तुमच्या दोघींचं ऐकूनच घेत होते ना, म्हणून तुम्हाला मी गरीब चांगली वाटत होती. हा, आणि आता थोडंसं तुमच्यासारखं तुम्हाला थोडं शब्दाला उत्तर देते ना तुमच्या, तर तुम्हाला लगेच वाटायला लागलं मी लय वाईट आहे, माझ्या आई बापाचा संस्कार काढायला लागले तुम्ही. हा, म्हणजे आता तुम्ही तुम्ही माझा संस्कार काढताय का? मग तुमच्या पोरीचं बघा ना, संजनाचं बघा ना काय करते ती. तुम्ही एवढं तुमच्या तुम्हाला आपल्या आई बापाला कसं टेन्शन द्यावा, भावाला कसं टेन्शन द्यावा, सगळी मोठी माणसं सांगतात आहे ती पोरगं चांगलं नाही, तरी पण ती तिचं तिचं मिरवते नाही ती चांगलं आहे ती चांगलं आहे म्हणून. हा, मग आता ती तुमच्या पोरीवर कसला संस्कार आहे? तुमचाच आहेत ना का दुसरं कोणाचा आहे तर?
अगं बाई बस कर, मला आहे ना हे बघ तू सोबत नाही भांडायचं बाई, माझी पोरगी आधीच टेन्शन मध्ये, आता तू आमचं टेन्शन काय संस्कार काढायला लागलीस का? आ जा बाई, तुझं तुझं काम कर, तुला ह्यातमध्ये ना तू ह्यातमध्ये पडू पण नको बाई, जा जा तिकडे जा. माहित आहे तू की माझ्या पुरीचा संस्कार काढते ना, ऐकत नाही अशी म्हणते ना, ती आहे ना अशी नव्हती, तू शिकवलं तिला माझ्या पुरीला म्हणावं लागेल. मग तुझं बघून सनी ते केलं. हा ती विके ज्या विकीवर प्रेम करते का ना माझी पोरगी, ती तुझा कोणीतरी होता जणू, तू तिच्यावर प्रेम करत होती का काय? तुझं होतं कसलं ते लपड का काय जणू? हा होतं ना, होतं का नाही? तुझ्या कॉलेजमधलं होता ना ती? हा तू सगळं माझ्या पुरीला आहे ना त्यातमध्ये आधी पाडलं सगळं, आणि माझी पोरगी लांबपर्यंत भर गेले ना चांगल्या ह्याच्यापर्यंत, तेव्हा तिला आहे ना आता बाहेर निघता येईना, म्हणून तू माझ्या बघते माझ्या बघ. आता कळायला माझं चांगलं डोळं उघडलं, इथून चालते हो, इथून चालते हो, आत्ताच्या आता माझ्या नजरेसमोर चालते हो.
काय बोलणार आता, तुमच्या डोक्यात कचराच भरलाय तर मी तर काय बोलणार. नका मला ह्यातमध्ये मध्येच पड नका, मी आता तुमची काय मदत पण नाही करणार. बघितलं आई, बघितलं का? तुला वाटत होतं की लय रिया भारी, लय चांगली लय चांगली, आ बघितलं का आता तू कळलं का? आ तिचा चेहरा कळला असेल तुला आता. बघ किती काय बाय काय बाय बोलली तुझ्या समोर, एवढं बोलली आहे. काय माहित आता आई बाबा तिकडे गेली होती ना, अजून ते आई बाबांनी लय काय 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 भरलं असेल, सारखं फोनवर बोलत राहते, आई शिकवती वाटतं तिला. आणि हे बघ बघ कशी बोलली आता, तूच बघ ठरव आणि मला बघ तुझा संस्कार, आई बाबाचा संस्कार, तू तुमच्या दोघाचा बाबाचा आणि तुझा संस्कार काढलं. आ मी काय एवढी एवढी वाईट वागते का आई?
मुर्दा बसवला त्या रियाचा. हा नाही नाही, हे बघ संजना, त्या रियाला नंतर बघू आपण. बोलू दे तिला, काय बोलायचं ना बोलू दे. आई तिला आई शिकवते ना, शिकू दे, तिच्या आई बाप काय शिकवतात ना शिकू दे. ते आबासाहेब हाय चांगलं, ते नसतील काय, पण ही आई म्हणणारी जरा हाय चाबरी हाय ही जरा. हा जाऊ दे. हे बघ ऐक संजना, ती पोरग मला तो ती पोरग बरोबर वाटा नाही बघ. हा तू सांगितलं होतं, तुझ्या बाबांनी सांगितलं होतं त्या पोराला आई वडिलांना घेऊन ये, किंवा आई वडिलांचा तुझ्या नंबर दे, दिला का त्यांनी? नाही दिला ना. हा ही आधी ते आहे ना तिकडे गेलाय, ती शांताबाई ना, ते हाय जणू त्या पोराला ओळखते जणू चांगलं, आणि तिच्याकडे प्रूफ आहे असं काहीतरी म्हणत होते, ती पोरग नक्की चांगलं आहे ना चांगलं कळलं आपल्याला. हा तर आधी तर तिकडे गेलाय, तर बघू काय होतंय ती.
अगं आई तू पण काय लगेच आता तू एवढं सगळं तुझ्या समोर येते, रिया कशी बोलली बघितलं ना, त्या रियाला माझं असं बघवत नाही बघ आई. तू आता परत ते शांताबाईकडे कशाला तिकडे आदित्य दादा गेलाय? ही सगळं रियाची शाळा आहे माहितीये का? मी आहे ना ते बघ ती, अगं ती पोरगं खरंच मला लई सुखात ठेवून आहे. आणि आम्ही काय आता लग्न करणार आहे का लगी? नाही करणार. तुम्ही जर आम्हाला जसं नाही भेटून दिलं, आदित्य दादा म्हणतोय कॉलेज बंद करायचं, त्याला भेटू नको, त्याला बोलू नको म्हणल्यानंतर मग माझ्या डोक्यात काय पण येईल का नाही सांग बरं? ती पोरगं माझ्या प्रेम करते, मला लई सुखात ठेवल बघ आई. तू आता म्हणू नको ती पोरगं चांगलं नाही चांगलं नाही, तुम्हाला माहित नाही कोण चांगलं आहे आणि कोण वाईट आहे म्हणून.
ते बघ, हे बघ, ते विकी म्हणणार चांगलं आहे, मी त्याच्यावर प्रेम करते. मी अजून सांगते बघ, मी लग्न केलं तर त्यासोबतच करेन. आणि आदित्य दादाला तू सांग, माझं कॉलेज बिलेज बंद करण्याचा प्रयत्न करू नको.
बॉम्बला आता काय हाणून घेऊ का तुझ्यासमोर, का डोकं आपटून घेऊ? एवढं सांगून सनी पण तुला. ठीक आहे बाई, आता तुला एक चांगला चांगला म्हणते ना, तर काय करायचं ते करा बाई. माझं डोकं चाला ना, ह्याला बोलू का त्याला, ते सुनाला बोलत तर सुनच आता माघारी बोलायला लागली. हा पोराला बोलावं तसं, हा काय कुणाला काय बोलावं, मला हे काय कळा नाही बघ संजना. जे काय निर्णय घ्यायचा, जे काय करायचं ना, व्यवस्थित कर बघ. असं वाटतं तू हे असल्या आहे ना, असल्या प्रकरणामध्ये पडू नको बाई. हा शिक्षण करायचं तर चांगलं शिक चांगली. आमच्या काय आम्ही नाही शाळा शिकलो, तुम्ही तर चांगलं शाळा शिका, आमचं नाव कमवा, आमचं नाव आहे ना घालवू नका ग, तुमच्या पाया पडतो मी.
कसं कसं तुमचं नाव कमवू सांग ना. आ आदित्य दादा साधं पोरासोबत मी आणि एका पोरासोबत प्रेम करते, आ त्याला एवढं पटून घ्यायला एवढं समजून घेत नाही, म्हणतो की कॉलेज बंद करून. हा कॉलेज बंद केल्यानंतर मग कसं ग मी कसं माझं करिअर घडवणार सांग ना? घरात बसून, हा घरात बसून सनी मी माझी नोकरी मिळवणार, स्वतःच्या पाय उभा राहणार का सांग बरं तू? हे बघ आई, मला तू समजून सांगू नको. तू सांगायचं समजून ना त्या रियाला आणि आदित्य दादाला आणि बाबांना समजून सांग. ती विकी म्हणणारा चांगला आहे, तो बिचारा घाबरतोय ना म्हणून हे असं तुम्हाला सगळ्यांना तो फेक वाटतोय. तो फेक नाही आहे, तो खरं प्रेम करतो माझ्यावर. तुम्हाला एका दिवशी नक्की कळेल.
हे बघ संजना, ती माझ्या का नाही माझ्या चेहऱ्यासमोर माझ्या कानामध्ये ती प्रेम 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 सारखं ते प्रेमाला लाव काढी तुझ्या. हा प्रेमाचा पेट कर, प्रेम प्रेम करू नकोस, प्रेमाने सगळं भागत नाही बाई. तू फक्त शिक्षण चांगलं कर एवढंच वाटतंय. अशी पोरं तुझ्या आयुष्यामध्ये भरपूर येतील. हा काय करावं आणि काय नाही देवा. ठीक आहे बाई, तुला जसं करायचं तसं कर.
मला माहित आहे आई, तुला पण ते विकी म्हणणार आवडत नाही. तुम्हाला तुमच्या सगळ्यांना का ते विकी आवडत नाही, त्यांनी काय तुमचं घोडं मारले काय माहित. बिचारा एवढा चांगला पोरग तुम्हाला का ते का नकोय मला हेच कळत नाही. आ खरंच आहे ना, हे सगळं ह्या रियामुळे झालंय, फक्त ह्या रियामुळे झालंय. अहो जावाई बापू, अचानकच तुम्ही फोन नाही केला, काय नाही केला. बरं आहे ना? आता परत रियाचे आणि तुमचे काय भांडण झाले? अहो ह्या का रिया म्हणणार आहे ना, हो का काय सुद्धा चुकीचं नाही केलं तिने. आता तुम्हाला सगळा प्रूफ दाखवला ना, मग आता काय काय झालं काय नक्की मग?
नाही नाही शांता काकू, जरा तुमच्याकडेच काम होतं. मी म्हणलं आता तुम्हाला आमच्या घरी घेऊनच जावं म्हणलं, एक दिवस एक मुक्काम करा. म्हणजे आता मला माहीत आहे की रश्मीची मुलगी बारीक आहे, पण एक दिवस रश्मी ॲडजस्ट करेल असं वाटतंय मला. कारण काय आहे, माझी बहीण ती काय माहिती आहे का, पागल आहे बघा ती. ती विकी विकीच करते, त्या मुलावर प्रेम करते. तर तुम्ही काय करा माहिती आहे का, बाबांना पण सांगितलं समजून, पण तुम्ही त्या संजनाला पण समजून सांगा जरा, माझ्या बहिणीला. आणि बाबांसोबत पण बाबा म्हणले की शांता काकूला ये इकडे घेऊन सनी, ना तर मी येतो तिकडे असं म्हणत होते. मग मला असं वाटतंय तुम्ही माझ्यासोबत वेळ असेल तुम्हाला तर चला, नाही तर वाटलंच एका तासात मध्ये ना का जायला अर्धा तास आणि यायला अर्धा तास, 2-3 तास तिथं बसा आणि लगेच वापस या मग. कारण जरा तो महत्वाचा आहे म्हणूनच म्हणतोय मी, तुम्हाला न्यायला आलो होतो. जर काम असेल तर राहू दे, पण त्यासाठीच फोन नाही केला, अर्जंट काम होतं माझं.
अरे मग आदित्य, तू सांगायचं ना, तुला माहित आहे ना ती विकी कसा आहे ते. तू सगळं प्रूफ तुझ्या समोरच आईने हे केलं होतं ना? हा, आता ते त्या दिवशी फोन केला होता, तुझ्या समोरच फोन आला होता त्या विकीचा, मग तुला कळालं ना सगळं? मग सांग की तुझ्या बहिणीला समजून सनी.
अगं रश्मी, मी सांगितलं सगळं समजून सांगितलं त्या संजनाला, पण त्या विकीने अशी काय चाल केली ना, ती म्हणला की मी खोटं बोललोय असं तसं. आणि ती संजना, ती माझी बहीण एवढी बावळट डोक्याची ना, तिला किती समजून सांगितलं का नाही तिच्या जी डोक्यात काय बसतच नाही बघ. तिला स्वतःच्या डोळ्याने बघेन आणि स्वतःच्या कानाने ऐकल ना तेव्हा खरं वाटेल बघ. आणि ती कसं आहे, मला असं वाटतं की ती नादन आहे, तिला काय कळत नाही. उगं ती काय माहितीये का, तिला त्या प्रेमाच्या जाळ्यात त्या पोराने अडकवलंय. उद्या परत पश्चातापची वेळ नाही यावी म्हणून सनी मी म्हणलं शांता काकूलाच घेऊन जातो म्हणलं. आता मी बघितलं ना रश्मी काय झालं होतं, रियामध्ये आणि माझ्यामध्ये किती गैरसमज निर्माण झाली होती. एवढी रिया रडू रडू मला सांगत होती, पण मी ऐकाय तयार होतो का? शेवटी शांता काकूने आमची भांडणं मिटवली. तर मग मी असं असं वाटतं की आता त्या माझ्या बहिणीचं कान उघडणे शांता काकूच करतील असं वाटतंय मला, म्हणून आलो आपलं आशेने आलोय. मग आता काय.
बरं बरं ठीक आहे जावाय बापू, काय टेन्शन नाही. आता मला तर काय मुक्कामी राहायला जमणार नाही बरं का, रश्मीची पुरी बारीक आहे आणि त्याच्यामुळे नाही जरा जमायचं, पण तुमच्यासोबत येते मी. आणि मला लगेच मग आता तुम्ही नेताय तर आणून पण सोडा मी. हं? सांगते समजून सनी. आणि मला काय वाटतं माहिती आहे का, तुमच्या घरी सांगण्याऐवजी तुम्ही फोन लावून द्या की मग तुमच्या बहिणीसोबत बोलते मी, नाही तर तुमच्या वडिलांसोबत बोलते. ती विकी म्हणणार कोण आहे तुम्हाला तर माहितच आहे. हा, अहो माझी मैत्रीण नाही का, माझी मैत्रीण ती रुपी म्हणणारी, तिचं पोरगं आहे. एवढं टेन्शन सारखं काय नाहीये. संजनाला काय लय फसवणार ही नाहीये. जरी फसवत जरी असेल का नाही तर त्याची चांगली कानुगाणी कशी करायची ना ती मला कळते बरोबर. हं? नका लय जावाय बापू, तुम्ही टेन्शन घेऊ नका. करू आपण सरळ करू, त्या विकीला सरळ करून तुमच्या बहिणीला करू.
नाही नाही शांता काकू, तुम्हाला मी आता फर्स्टच विचारतो. म्हणजे मला माहीत होतं की ती तुमच्या मैत्रिणीचा मुलगा आहे विकी म्हणणारा. तर मला असं वाटतं की कसं आहे, बाबा म्हणत होते की तुझ्या आईवडिलांचा नंबर दे, ते विकीला म्हणत होते तुझ्या आईवडिलांचा नंबर दे, मी बोलतो त्यांच्यासोबत. म्हणजे बाबांना पण ते फेक वाटते, पण संजनाला तिचं डोळं उघडण्यासाठी ती बाबा असं म्हणले की तुझ्या आईबापाला तर इकडे बोलव, तुमच्या लग्नाची बोलणी करायची आहे, असं म्हणत होतं. पण मला काय वाटतं शांता काकू, तुम्ही आमच्या घरी चला आणि बाबांना ती तुमचा ते मैत्रिणीचा नंबर असेलच ना ते विकीच्या आईचा किंवा बाबांचा, तर तुम्ही तिथूनच फोन लावा आणि त्यांना इकडे बोलून घ्या वाटलंच, नाहीतर मग आपण जाऊ त्याच्या घरी, विकीच्या आईबापाच्या घरी जाऊ आणि तुमचं पोरगं कसं पुरीला फसवतंय, कसं काय करतंय ते त्यांच्या कानावर घालू आपण.
जावाय बापू, आता तिकडं माझ्या मैत्रिणीकडे मला तर काय जमायचं नाही. आता तुम्हाला माहिती आहे ना रश्मीची पोरगी बारीक आहे, ती एकटी घरी बाय बाय. हा, तर मग मी एक काय करते हो का, तुमच्यासोबत येते मी आता. तुमच्या आईला वडिलांना, संजनाला, तुमच्या बहिणीला सांगते दोन गोष्टी समजून. हा, आणि रुपीचं घर कसं आहे जरा थोडं माझ्या मैत्रिणीचं घर तो कसं आहे, तिकडे गेलं तर मग माझा मुक्काम पडणारच आहे. ती काय मला काय मुक्काम केल्याशिवाय लावणार नाही. हं? आणि मला मुक्कामी राहून काय चालणार नाही. काय करते, तुमच्यासोबत येते मी आणि मला इकडे सोडा, मी सांगते समजून सनी. आणि तुमच्या घरी गेलं का नाही मी लावते ना माझ्या मैत्रिणीला फोन लावते, तिला सांगते मी. हा, तिला म्हणते हे बघ असं असं तुझ्या पोराने कारस्थान केलंय तर ती लोक तुझ्या घरी येणार आहेत, नाही तर तू ये म्हणते इकडे. मी तिला इकडे बोलून घेते, तिला तिथे गेला फोन लावते मी.
बरं बरं ठीक आहे शांता काकू. मग ठीक आहे, तुम्ही आवरा मग, कारण कसं आहे, तुम्ही आता आता हो का लवकर जर आपण गेलो का नाही तर तिथं तुम्ही सांगा बाबांना, आईला, संजनाला समजून सनी, आणि मग ते तुम्ही तिथून फोन करा मग. हं? ठीक आहे, उर का मग निघू मग आपण. रश्मी, शांता काकूला मी सोडतो मग, 1-2 तासामध्ये सोडतो मग. हं?
बरं बरं चालेल. बरं ठीक आहे जावाई बापू, बसा तुम्ही, तुम्हाला चहा टाकते थोडा आणि आवरते मी जरा मग. हं? बसा, आलेच मी.
हो हो शांता काकू.
काय यार आदित्य, तुझ्या मागं तर लय साडेसाती लागल्यासारखं झालंय बाबा. हं? अरे याच्यानं तुझा आधी गैरसमज झालं होतं, त्याच्यावरून तू तर पर रियाला सोडूनच द्या चालला होता सोडचिट्टी, आणि आता तुझी बहीण काय सांग की तू समजून सनी तिला, तुझ्यापेक्षा लहान आहे का मोठी आहे?
काय सांगायचं रश्मी आता, नाही बहीण माझी बारकीच आहे माझ्यापेक्षा, पण ती लय आडमुठ डोक्याची बघ, काय ती लय डोक्याचं बाहेरचं हे काय सांगणार आहे. त्यामुळे म्हणलं आता शांता काकूने आमचा संसार वाचवलाय म्हणल्यानंतर म्हणलं ती माझं बहिणीचं आयुष्य पण वाचवणार म्हणून काकूंकडे आलो मी. म्हणलं काकून आता घेऊनच जातो, नशीब काकू तर तयार झाल्या.
काय यार तू असा थोडी मित्र असतोय. हा बघ, माझ्या आईने तुमचा संसार वाचवला, आता तुझ्या बहिणीचं आयुष्य पण वाचवणार. हा ह्याच्यावर तर काय पार्टी बिर्टी तर काय दिलीच नाही बाबा तू. हं? एवढं लग्न हे झालं, लग्नाची पार्टी नाही दिली, काय नाही दिली.
काय रश्मी, तू माझ्यासोबत बोलत तरी होते का सांग बरं? तू लग्न करून सनी कुठं गायब झाली काय पत्ताच नाही. हा आता माझं लग्न झालं तेव्हा ओळख झाली की बाबा ही रश्मीला का तू आहे म्हणून सनी मला कळालं मग नंतर. हा आणि तुला मधल्या काळामध्ये भेटायचं म्हटलं तर तुझं वेगळंच वाटलं की बाबा ही आदितीच्या मनात काहीतरी आहे असं तसं. आता मी लग्न केलंय म्हणल्यानंतर पुढं निघून गेलो जशी तू निघून गेली. हं? जे काय मागं होतं ते सगळं विसरून जायचं.
मी कशाला काय फोन काय काय नाही. आता हे काय आम्ही ना एवढ्या 8-10 दिवसात आहे ना, म्हणजे हे करायचंय, माझ्या मुलीचं आहे ना नाव ठेवायचा कार्यक्रम करायचा बारशाचा, तर तेव्हा ये मग. हं? ये तू तुझ्या आईवडिलांना घेऊन ये, तुझ्या बहिणीला घेऊन ये, रियाला, ही सगळेजण या.
हा होय, येऊ की येऊ की, आताच सांगते होय, तेव्हा पण सांग की मग आठवण करून सनी.
अरे नाही, आता तू होता म्हणून तुला आता सांगितलंय, तेव्हा तर सांगेलच ना, तेव्हा थोडी आता रिया तर माझी मैत्रीणच आहे की तिला सांगेलच की मग.
रिया तुझी मैत्रीण बरोबर आहे. आणि आम्ही कोणीच नाही आहे का नाही आयला का तू?
तू आहे ना, तू पण मित्र आहे, पण खडूस मित्र आहे. हं? जाऊ दे आता, चल ठीक आहे. बरं ठीक आहे, घ्या काळजी ही मग. हं? आणि सांग तुझ्या बहिणीला समजून सनी. हं? आता आई आली तिकडे, आई येणार आहे म्हणल्यानंतर आई सांगेल समजून सनी.